पुण्यातील एक 26 वर्षीय तरुणी वर्क स्ट्रेसमुळे आत्महत्या करते. चेन्नईमधील एक 36 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियर स्वतःला विजेचा शॉक देऊन संपवून टाकतो. कशासाठी आणि का करतोय मी हे सगळं? मुळात माझ्या मागच्या 10 पिढ्यांनी जेवढा पैसा आयुष्यभर कमावला नसेल तितका माझा एका वर्षाचा पगार असतो, तरीही मी त्यांच्या एवढा सुखी आणि समाधानी आहे का? सकाळी 7 वाजता ऑफिसला निघायचं, 9 वाजता ऑफिसला पोहोचायचं, पुन्हा 7 वाजता ऑफिसमधून निघायचं आणि 9 वाजता घरी पोचायचं. या सगळ्यामध्ये मला स्वतःचा विचार तरी करता येतोय का? मुळात जर मला सुखी आणि समाधानी राहायचं असेल तर मला निसर्गात राहायला पाहिजे, असा अनेक ठिकाणी केलेला अभ्यास सांगतो आणि हा निसर्ग गावालाच आहे. माझी इच्छा असेल किंवा नसेल तरी मला उद्या जाऊन शेती ही करायचीच आहे. मग उद्याच नोकरी सोडून शेती करायची का? तर येत्या 5 वर्षामध्ये मी व्यवस्थित प्लॅनिंग करून गावाला माझ्या कुटुंबासहित नक्की जाऊ शकतो. कारण माझ्या पुढच्या पिढीला मी घाणेरड्या प्रदूषणामध्ये वाढवणार आहोत का, हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. त्यामुळे ह्यावर एक हिंदी शायरने खूप छान वाक्य लिहिले की उतना तो जीना भी नहीं होता जितना हम लोग मर रहे हैं. खरंच ज्या सुखासाठी आपण आपली गावं आणि शहरं सोडली होती ते सुख आपल्याला सापडलंय का? बाकी आपण सुज्ञ आहातच. धन्यवाद.